श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत कापण्या. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 3 वाटी. एक वाटी अशी ठरवून घ्यायची आणि त्या वाटीच्या मापाने आपण घ्यायचे सर्व. आता ही जी वाटी आहे आपल्या घरामध्ये जी असते एखादी वाटी, ती घ्यायची. तर या वाटीने मी 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं, 2.5 वाट्या आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसनामुळे काय होणार, खुसखुशीतपणा येणार त्याला, त्यासाठी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी गूळ घेतलं आहे, आपला नैसर्गिक गूळ घेतलेला आहे 1 वाटी. चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे, बडीशेप घेतलेली आहे 1 टेबलस्पून, खसखस घेतलेली आहे 2 टेबलस्पून आणि वेलची जायफळची पूड, अर्थातच तेल. ते आपण नंतर घेऊच तळाला. आपण एका भांड्यामध्ये गूळ घेऊया काढून. आता हा एकदम म्हणजे आता बसला आहे तो गूळ, म्हणून एकदम कटोकट नाही भरून घेतलेला, तर तो असा म्हणजे आता पावसाचा टाईम आहे त्यामुळे गूळ असा बसतो ना, तर एक वाटीच्या हिशोबाने घेतलेला आहे. आता तुम्हाला कमी जास्ती तुमच्यावरती आहे, तुम्हाला कसं गोड किती हवं आहे त्यावर तुम्ही घेऊ शकता, पण हे बरोबर आहे. वाटीच्या मापाने आपण पाणी घ्यायचे, पाऊण वाटी पाणी घ्यायचे. पाऊण वाटी साधारण 1 वाटी घेतलं तरीसुद्धा चालेल. आपण आता या वाटीने पाणी घेतलेलं आहे, पाऊण वाटी किंवा 1 वाटी साधारण घ्यायचं. म्हणजे आपल्या आता गूळ फक्त आपल्याला वितळून घ्यायचं आहे. आता गॅसवर ठेवून आपण हा गूळ वितळून घेऊया. बघा आता मी गॅसवर ठेवलेलं आहे गूळ वितळायला. आता गॅस फास्ट करून आपण पटकन गूळ वितळून घेऊया, म्हणजे पटकन करायला बरं. आणि थोडं साधारण सारखं कोमट झालं का याच पाण्याने आपल्याला गुळाच्या पाण्याने आपल्याला पीठ मळून घ्यायचे. तर आपण वितळून घेऊ. आपलं गूळ वितळलेलं आहे, आपण गॅस बंद करूया आणि हे थंड व्हायला ठेवू. जरा कोमटसारखं असलं तरी चालेल. काय करायचं, आपलं गुळाचं पाणी जरा थंड होतंय तर आपण हे मिक्स करून घेऊया. हे बेसन अर्धी वाटी मिक्स करून घेऊ आणि हे चांगलं पीठ असं चांगलं असं मिक्स करून घेऊ. मी सगळं हे पीठ मिक्स करून घेतलं आहे. आता आपण काय करायचं, चवीनुसार मीठ घ्यायचे. हे बघा, हे चवीनुसार आता मीठ म्हणजे थोडंसं घालायचं, एकदम जास्ती पण नाही, असं चवीनुसार घालायचं. सुद्धा असं मिक्स करून घेऊया. आता आपण काय करायचं, ही बडीशेप जी आहे ना ती घेतली ती घालूया, ही वेलची जायफळची पूड घालूया आणि यालासुद्धा चांगलं मिक्स करून घेतले छानपैकी. आता काय करायचं, आपल्याला तेलाचं मोण टाकायचे, गरम तेलाचं मोण टाकायचे. आता साधारण आपलं साधारण म्हणजे 3 वाटी आपल्याकडे पीठ होतं, 2.5 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी बेसनचं. त्यामुळे 3 टेबलस्पून आपण तेल गरम करून, कडकडीत गरम करून त्याच्यावर मोण घालूया. मस्त कडकडीत तेल गरम केलेलं 3 टेबलस्पून. आता हे आपण मस्तपैकी असं घालून घेऊया गरम गरम. आता गरम गरम हात नाही घालायचा आहे आपल्याला, गरम हात नाही घालायचा आपल्याला, असं चमच्यानेच आधी हे करून घ्यायचे, सगळं मिक्स करून घेऊया.
आता
काय करायचं, आता पीठ थंड झालेलं आहे, आता आपण हाताने हे करून घेऊया. हाताने सर्व असं मिक्स करून घ्यायचं, असं असं मस्त सगळ्या पिठाला पूर्ण असं लावून घ्यायचं, असं पूर्ण असं मुठ्ठी होईल असं असं हे करायचं, पूर्ण लावून घ्यायचं सगळं. जरा थोडा वेळ 5 मिनटं करायचं असं, म्हणजे छान होतात कापण्यापैकी.
आपलं मस्त
असं मोन सगळं लावून झालेलं आहे पिठाला. हे बघा, अशी मुठ्ठी वाळली पाहिजे. हे बघा असं झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जे गुळाचं पाणी केलं ना त्याच्याने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे.
काय
हे बघा गुळाचं पाणी आपलं आता झालं आहे असं, म्हणजे कोमट झालेलं आहे. तर आपण हे घालून आता पीठ मळून घेऊया. आता थोडं थोडं टाकून आधी मळूया. हे बघा असं मी आता मळून घेते, तुम्हाला दाखवते. मी असं थोडं थोडं करून आपल्याला मळायचे. हे बघा अजून लागेल पाणी. पद्धतीने आपण म्हणजे शंकरपाळीला कसं पीठ मळतो, मग पुऱ्यांना कसं मळतो त्या पद्धतीने लागेल.
पाणी मळायचं,
आता हा आपलं हे एवढंच पाणी राहिलं. हे बघा आता समजा पाणी आपल्याला जर कमी पडलं तर आपण वरून पाणी घेऊ शकतो. जर हे कमी पडलं तर आपण बघू लागेल तर आपण याच टोपामध्ये थोडंसं पाणी घेऊया आणि पाणी थोडंसं घालून आपण मळूया.
अजून पाणी
जर समजा संपला पाणी तर थोडासा घ्यायचा वरून. आपल्याला अजून पाणी पाहिजे तर मी अजून थोडासा पाणी घालत आहे. आता बरोबर झालेलं आहे. आता साधारण म्हणजे ना 1 वाटी गुळाला 1.25 वाटी पाणी लागलं. आता ते कमी जास्त होऊ शकतं आपल्या गुळाप्रमाणे. आपण बघायचं आपलं पीठ कसं भिजून होतं त्याप्रमाणे आपण घ्यायचं. जर पाणी कमी पडलं तर वरून घ्यायचं. आता हे मी मस्त मळून ठेवून देते. 10 मिनटं आपण याला झाकून ठेवायचे. असं पीठ मळलं गेलं पाहिजे. हे बघा पुऱ्यांना कसं मळतो आपण त्या टाईपमध्ये चांगलं मळून घ्यायचं मस्त. आता मी याला 10 मिनटं झाकून ठेवते. चला आता 10 मिनिटांनी आपण बघू. आता आपली 10 मिनटं झालेली आहेत. आता आपण काढूया. बघा मस्त आपलं झालेलं आहे पीठ छान. आता आपण याचे ना असे छोटे छोटे, म्हणजे एकदम पण छोटे नाही, असे म्हणजे लाटण्यासारखे असे करायचे, कापण्या करायच्यात ना आपल्याला. असे साधारण आपले एवढे एवढे गोळे करायचे आहेत आपल्याला, म्हणजे 3 होतील याच्यामध्ये साधारण गोळे. तर आता मी असे गोळे करून घेते, 3 गोळे. पद्धतीने मी 3 असे गोळे करून घेतलेले आहेत. आणि चांगलं असं मळून मळून घ्यायचं पीठ, चांगलं मळून मळून चांगलं मळायचं त्याला, मळून मळून मग असे गोळे करायचे. तर मी हे केलेले आहे मळून चांगले. आता आपण लाटायला घेऊया. आता आपण हा गोळा लाटायला घेऊया. बघ याला पीठ नाही का तेल नाही, काहीच लावलेलं नाही आहे.
मस्तपैकी असं लाटून घेऊया. आपल्याला जेवढी म्हणजे जाड पाहिजे तेवढी. आता जाड म्हणजे काय सांगू तुम्हाला, जाड केली ना एकदम तर ती अशी नरमसारखी होते, जरा खुसखुशीत म्हणजे नरम होते. आणि पातळ एकदम केली तर ती कडक होते. आणि आपल्याला म्हणजे अशी आपल्याला एकदम कडक पण नको आणि नरम पण नको, अशी मधली पाहिजे. म्हणजे आपल्याला कमी जाडीची, कमी पातळ म्हणजे एकदम पातळ नाही, अशी मध्यम ह्याच्यामधली पाहिजे आपल्याला. म्हणजे आपण जाड पण नाही ठेवणार आणि पातळ पण नाही करणार, अशा पद्धतीने आपण करून घ्यायची. आता मस्त लाटली जाते, म्हणजे चिटकत पण नाही, असं छान. आणि त्याच्यामध्ये ते बडीशेपने एवढी छान चव लागते, दाताखाली बडीशेप आली ना का खूप छान लागतात. आता आषाढ महिना म्हणजे कापण्या झाल्याच पाहिजे. म्हणतात ना आषाढ तळला का, एकमेकीला विचारतात आषाढ तळला का गं तुझ्याकडे, तर तेच आषाढ म्हणजे कापण्या, कापण्या म्हणजे आषाढ. हे एक हे आहे आषाढ महिन्याचं कापण्याचं नातं, कापणी आणि आषाढ महिन्या हे नातं आहे. त्यामुळे ते करून आपल्या देवाला तर दाखवलंच पाहिजे. तशा पद्धतीने मी आता करते. पद्धतीने मी आता एवढ्या मापाची करून घेतले आहे बघा. आता एवढी जाडीला मी केलेली आहे बघा. अजून त्याला खसखस लावायची आहे, खसखस लाटून अजून थोडंसं होईल. आता काय करायचं, आपण ही खसखस आहे ना, ही खसखस टाकून घेऊया, अशी लावूया मस्तपैकी. मग ती तळल्यावर केल्यावर छान दिसते. आणि आता खसखस निघू नये म्हणून पुन्हा त्याला लाटून घ्यायची आपल्याला, अशी मस्तपैकी खसखस लावून आता आपण त्याला लाटून घेऊ. लावले. आता काय करायचं, आपल्याला लाटण्याने त्याच्यावर फिरून घ्यायचे, म्हणजे आपली खसखस पडणार नाही, त्याच्यावर बसणार बरोबर. हे बघा बसली आता खसखस. आता मस्तपैकी आपण सुरीनी चाकूने त्या कापण्या पाडून घ्यायच्यात. हे बघा खूप छान झालेलं आहे. आता आपण कापण्या कापून घेऊया. हे बघा अशा चिटकत पण नाही बघा. हे बघा अशी निघते पण. हे बघा म्हणजे आता आपण कापून घेऊया. आता आपण एक चाकू घ्यायचा, सुरी, आणि असे कट मारून घेऊया त्याला. हे बघा कापण्या म्हणजे कापायच्या म्हणजे कापण्या. तशा प्रकारे मी आता करून घेते मस्तपैकी शंकरपाळीच्या अशा आकारामध्ये. तर हे बघा अशा प्रकारे मी हे करून घेते. आता आता मस्त अशा आकार काढून घ्यायचा आपण. आता तुम्हाला कशा मोठ्या हव्या आहेत, छोट्या हव्या आहेत त्याप्रमाणे तुम्ही करून घ्यायच्या. ज्यांना जशा हव्या आहेत तशा अशा मस्त कापल्या जातात हे होत्या. खूप अशा वड्या कशा पडतात त्या टाईपवर झालेल्या, अजिबात चिटकत वगैरे नाही आहे, काहीच नाही. आता अशाच प्रकारे मी सगळ्या कापण्या करून घेते आणि सगळ्या करून झाल्या का मग आपण तळायला घेऊ. हे बघा झालेले आहेत.
तुम्ही बघू शकता आपल्या कापण्या कशा मस्त निघतात आहेत. हे बघा, छान निघतात आहेत, निघतात त्या पटापट. असा चाकू घुसवायचा आणि अशा सगळ्या काढून घ्यायच्या. तर मी अशा पद्धतीने सर्व अशा काढून घेते. असं आपल्या कापण्या आता मी काढून घेते. हे बघा निघतात त्या. हे बघा, असा चाकू घुसवला ना का निघतात. हे बघा अशा मस्त. आता मी या सर्व अशा कापून काढून घेते आणि आता बाकीच्या सर्व अशा करून घेते कापण्या. अशा निघतात त्या. अशा चाकूने सुट्ट्या करून घ्यायच्या, अशा चाकू घालून आणि काढायच्या. हे बघा, हे बघा, या मी काढून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, मस्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, अशा पद्धतीने मी केल्या आहेत एवढ्या जाडीच्या. तर आता मी बाकीच्या या सर्व करून घेते आणि मग तशा प्रकारे मी सर्व कापण्या करून घेतल्या आहे. बघा तुम्ही किती छान झालेल्या आहेत, मस्त अशा वड्यांसारख्या पडलेल्या आहेत त्या आपल्या कापण्या मस्तपैकी. आता मी तेल तापत ठेवले, आता आपण तळायला घेऊया. खूप छान झाले आहेत. तर बघा, आपण तेल तापत ठेवलेलं आहे, आता तेल तापलेलं आहे. आता आपण टाकायला घेऊया आपल्या कापण्या. बघा, आता आपण सोडूया. एकदम कडकडीत नाही तेल करायचं, म्हणजे एक साधारण तापलं ना असं का मग हे करायचं. म्हणजे तापून झालं ना का गॅस स्लो करून तेलाचं तापमान कमी करायचं, नाही तर मग त्याच्यात गूळ आहे ना, त्याच्यामुळे त्या करपू शकतात, म्हणजे एकदम लाल पडून काळ्या दिसतील त्या. त्याच्यामुळे गुळामुळे त्या लगेच काळ्या पडतात, लाल पडतात. म्हणून मीडियम टू लोवरच करायच्यात आपल्याला कापण्या. बडीशेपमुळे खूप छान टेस्ट येते टाकलेल्या आहेत. आता आपण लगेच त्या लाल पडायला जातात, आपण आता हलवून घेऊया, कारण मग त्या लगेच लाल पडतात ना. हलवून घेऊ. गॅसची फ्लेम मोठी नाही करायची, मीडियम टू लोवरच करायची, कारण त्या गुळामुळे लगेच लाल पडतात. आणि असं सतत हलवत राहायचं, मग होतात त्याबरोबर. आता या कापण्या सोलापूर, पुण्या साईडला, बारामती साईडला जास्ती केल्या जातात. तर आपण पण कराव्या कधीतरी अशा कापण्या. आपण शंकरपाळ्या करतो, कापण्या करायच्या कधी. आषाढामधला हा हे आहे, म्हणजे फेमस पदार्थ आहे कापण्या. साईडच्या म्हणजे सोलापूर पुण्या साईडला घरोघरी या कापण्या केल्या जातात. मग विचारतात ते, काय गं आषाढ तळला का, आषाढ तळला का, एकमेकी एकमेकींना विचारत असतात.
तर आता मस्त वास पण खूप छान सुटला आहे गुळाचा, मस्त गूळ वेलची, खूप छान वास येतो गुळाचा, छान लागतात पावसामध्ये खायला गोडाचा पदार्थ. आपल्या झालेले आहेत कापण्या. आता आपण पटकन काढून घेऊ, नाही तर मग ते जास्ती लाल पडतात. आता पटापट काढून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला कच्च्या पण नाही ठेवायच्यात ना, त्या आतून पण शिजल्या गेल्या पाहिजेत. तर आता आपण काढून घेऊया. आता आपण या काढून घेऊ आणि आपण दुसऱ्या टाकून घेऊया. ह्या बघा, आता आपले एक बॅच झाले, आता आपण दुसऱ्या करूया. आपण दुसऱ्या घालून घेऊया. आता कसं तेल तापलेलं आहे, कारण आपण एक बॅच केले, आता ते तेल तापले, तर आता मीडियम म्हणजे एकदम स्लो याच्यावरच तळायचं, कारण पटकन आता ते लाल होतात. तर मी अशा सगळ्या टाकून तळून घेते. अशा प्रकारे मी आता दुसरी बॅच टाकलेली आहे. अशा प्रकारे आता मी दुसरी बॅच टाकलेली आहे. आपण सतत असं हलवतच राहायचं, नाही तर मग त्या करपतील, म्हणजे लाल होतात लगेच. गुळामुळे काय होतं, लाल होतात त्या. आपण करून घेऊया.
आता आपल्या आता
दुसरी बॅच पण झालेली आहे, ही बघा. आता आपण काढायला घेऊया, नाही तर मग त्या हळूहळू लाल पडायला येतात. आता आपण काढायला घेऊया. आता आपली दुसरी बॅच झालेली आहे, तेल सगळं निथळून घेतलेलं आहे. आता आपण काढूया. बघा, अशाच प्रकारे आता मी सर्व कापण्या करून घेते, तळून घेते सर्व. तर मी तिसरी बॅच टाकलेली आहे. आता आपण सर्व करून घेऊ. आता मी सर्व करून घेते सर्व. आता पहिले काढल्या ना का त्या आधी नरम वाटतात आपल्याला. हे बघा, या अशा नरम आहेत अशा वाटतात, पण त्या जशा जशा थंड होतात ना तशा त्या मस्त खुसखुशीत कडक होतात. त्यानंतर त्या नरम आहेत, पण त्या थंड झाल्या का बरोबर होतात, व्यवस्थित होतात, खुसखुशीत कुरकुरीत अशा छान बॅच चाललेली आहे.
छान
तर आपली अजिबात म्हणजे कापणी अशी तेलामध्ये सुटली नाही, विरघळली नाही आहे, बरोबर झालेल्या आहेत त्या. मोहन पण एकदम जास्ती पण नाही टाकायचं, म्हणजे प्रमाणातच टाकायचं, नाही तर मग त्या तेलामध्ये सुटतात. तर आपल्या बरोबर झालेल्या आहेत.
अशा प्रकारे परफेक्ट
आपली तिसरी बॅच झालेली आहे. आता आपण काढून घेऊया, नाही तर मग ते लगेच लाल पडायला येतात. तर आपण काढून घेऊ. आता मी काढून घेते. तिसरी बॅच झालेली आहे.
घेते.
आता मी चौथी बॅच, आता याच्यावरून 4 बॅच होतील आपल्या. आता मी चौथी बॅच करून घेते.
आता ही चौथी.
बॅच टाकलेली आहे, आता झाल्या आपल्या. आता हे बघा किती छान झाल्यात आपल्या कापण्या. आता आपण ही चौथी पण बॅच करून घेऊया. आता आपली चौथी बॅच झालेली आहे, तर आपण काढून घेऊ. गॅस बंद करू. आता झालेल्या आपल्या, आपण काढून घेऊ. आता आपण काढून घेऊ. तेल साफ निथळून घ्यायचं.
आता अशा वाटतात थोड्या नरम आहेत, पण थोड्या थंड झाल्या का आता लगेच त्या कुरकुरीत होतील बघा. ती 3 बॅच केलेल्या त्या आणि ही चौथी बॅच ही बघा कशा झाल्यात मस्तपैकी. या थोड्याशा नरम आहेत, हे बघा अशा नरम आहेत, पण त्या थंड गरम आहेत ना, थंड झाल्या का त्या होणार कुरकुरीत. हे बघा आता ही पण बघा तुम्हाला दाखवते, ही बघ किती मस्त झाल्यात बघा, खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा. कापण्या महिनाभर चांगल्या मस्त डब्यामध्ये राहतात, चहासोबत खायला खूप छान लागतात, तर नक्की ट्राय करा. माझा तर आषाढ तळला, आता तुमचा, तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा खूप छान झाले आहेत, महिनाभर मस्त राहतात त्या, डब्यामध्ये भरून ठेवायच्या. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहेत गव्हाच्या कापण्या, गव्हाच्या गुळाच्या कापण्या. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि त्याच्यामध्ये बडीशेप टाकले आहेत, तर मी अख्खे अख्खेच बडीशेप टाकलेले, त्याच्याने मस्त टेस्ट येते तोंडात टाकल्याबरोबर बडीशेपची. कोण कोण त्याचा भुका करून टाकतात, म्हणजे कुटून टाकतात, पण त्याच्यापेक्षा तुम्ही अख्खे टाका, खूप छान टेस्ट येते. तर तुम्ही नक्की ट्राय करा कापण्या. जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.